विद्यार्थ्यांचा गुणगौरव तसेच मार्गदर्शन समारंभ इंदिरानगर येथील सराफ लॉन्स येथे आयोजित भाजपा मंडल गुरु गोविंद सिंग परिसर आणि पाथर्डी विभाग आणि प्रभाग क्रमांक 31 यांच्या वतीनं आयोजित समारंभात भारत देश आणि शिक्षणाची दिशा या विषयावर विद्यार्थ्यांना अध्यक्षीय मार्गदर्शन करताना आमदार सीमा हिरे यांनी सांगितलं की विकसित भारत हे येत्या 5 वर्षातील सर्वात मोठं प्रमुख ध्येय असून ते गाठण्यासाठी शैक्षणिक गुणांबरोबर वस्तूंच्या निर्मितीकडे प्राधान्यानं लक्ष दिलं पाहिजे असे म्हटले आहे. तसेच जिद्द आणि मेहनतीच्या बळावर 10वी 12वीच्या परीक्षेत उज्ज्वल यश मिळवलेल्या सर्व गुणवंत विद्यार्थ्यांचा आणि त्यांच्या पालकांचा विशेष गुण संपादन केल्याबद्दल विद्यार्थ्यांचा गुणगौरव तसेच प्रभागातील विविध ज्येष्ठ नागरिक संघ, हास्य क्लब, विविध क्षेत्रात विशेष गुण संपादन केलेल्यांचा सन्मानचिन्ह आमदार हिरे यांच्या हस्ते देऊन सन्मानित करून आले. या प्रसंगी आमदार हिरे बोलत होते. या प्रसंगी माजी नगरसेवक भगवान दोंदे यांनी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. यावेळी संजय नवले, बाळकृष्ण शिरसाट, त्र्यंबक कोंबडे, सोनाली एकनाथ नवले, डॉक्टर पुष्पा पाटील, ॲडव्होकेट श्याम बडोदे, माजी नगरसेविका पुष्पा आव्हाड आदी पदाधिकाऱ्यांसह मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. त्यांचे स्वागत आणि सूत्रसंचालन मंडल अध्यक्ष जितेंद्र चोरडिया यांनी केले. तर नंदिनी नदी ते पाथर्डी परिसरातील गुणवंत विद्यार्थ्यांनी पालकांसह मोठ्या संख्येनं उपस्थिती नोंदवली होती.
पासून हार्दिक अभिनंदन करते. त्यांना पुढच्या वाटचालीसाठी, पुढील वाटचालीसाठी त्यांना मनापासून शुभेच्छा देते. 10वी आणि 12वी वर्ष म्हटलं की खूप महत्त्वाचं वर्ष असतं, ज्याला आपण आयुष्यातला टर्निंग पॉईंट असं म्हणतो. असा हा 10वी आणि 12वीचं वर्ष आपण सर्वजण खूप मेहनत करून या टप्प्यापर्यंत तुम्ही आलेले आहात. बऱ्याच वेळा आपण बघतो की आता हे युग हे स्पर्धेचं युग आहे आणि त्यामुळे ज्याला चांगले मार्क असतील तो पुढे जातो. मग कॉलेजची ॲडमिशन असेल किंवा अजूनही इतर परीक्षा असेल, याच्यात पुढे जाण्याकरता तुम्हाला प्रचंड मेहनत घ्यावी लागते, ट्युशन घ्यावी लागते. त्याचबरोबर आई आणि वडील असतात, हे पूर्ण वेळ मागे असतात, तुमचं पूर्ण लक्ष देऊन अभ्यास करून घेतात. त्यामुळे तुमच्या सगळ्यांच्या मेहनतीला खरं तर आता हे यश मिळालेलं आहे. तुमच्या सर्वांचं खूप मनापासून अभिनंदन. आपल्या या मंडळाच्या वतीने आज या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आणि तुम्ही सगळ्यांनी खूप चांगला असा प्रतिसाद दिलेला आहे, त्याबद्दल मी मंडळाच्या सर्व पदाधिकाऱ्यांचं मनापासून कौतुक करते. कारण तुम्ही एवढं यश मिळवल्यानंतर तुमच्या पाठीवर कोणीतरी कौतुकाची थाप दिली पाहिजे, तुमचा सन्मान केला पाहिजे. याकरता या कार्यक्रमाचं आयोजन आमचे जितेंद्रजी चोरडिया आणि सर्व सहकाऱ्यांनी इथे केलं, त्याबद्दल त्यांचंही मी मनापासून कौतुक करते. खरं तर आपल्याला सगळ्यांना लक्ष हे बक्षिसांकडे लागलंय लागलंय की नाही? दहावी आणि 12वी नंतर बऱ्याच वेळा मुलांना विचारलं की पुढे तुम्हाला काय करायचं आहे किंवा आपल्या पुढच्या करिअरची दिशा काय आहे हे विचारल्यानंतर बऱ्याच वेळा मित्र कुठे जात असेल त्याच्याबरोबर जायचं असतं किंवा मग फारसं काही ठरलेलं नसतं. परंतु मी आपल्याला सांगेल की आपण 12वी नंतर आपल्याला जिथे कुठे जायचं असेल त्याची तयारी ही साधारण 9वीपासूनच आपण ठरवली पाहिजे. त्या दृष्टीने आपण शिक्षकांचं मार्गदर्शन असेल किंवा विविध क्लास असेल हे केले पाहिजे, कारण नंतर आपल्याला पश्चाताप होतो की आपण आधीच जर ठरवलं असतं तर त्या दृष्टीने अभ्यास हा केला असता आणि तुम्ही पुढे जाऊ शकले असते. त्यामुळे आपण इथे जात असताना आपण मित्र किंवा आपलं कुणी ओळखीचं जात असेल म्हणून आपण जायचं असं कृपा करून आपण मार्ग खरं तर स्वीकारू नये. आज अनेक विद्यार्थी
देतो. पण मित्रांनो, असंच आपलं आयुष्य जगत असताना तुम्ही बघत असाल, भारतामध्ये मोदी साहेबांनी आपल्याला ज्या ज्या काही योजना खूप काही दिल्या आहे, त्या योजनेचा बारीक अभ्यास केला असेल तर शिक्षणाकरता बाहेर देशात जाण्याकरता पैसेसुद्धा आहे. आज आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करत नाही. मग त्यामध्ये कुठं म्हणलं नाही की आपण कुठल्या जातीचा धर्माचा शिकत असताना प्रत्येकाला आपला सन्मान, प्रत्येकाला आपलं न्याय देण्याचं काम आज मोदी साहेबांनी केलं आहे. म्हणून 11 वर्षे आज प्रत्येक ठिकाणी हा कार्यक्रम होत असताना निश्चित आम्हालाही आनंद होतो आहे. कारण आपण बघितलं पाथर्डी फाटा, पाथर्डी नंतर राणीनगर हा मोठा परिसर असल्याने आज संजू भाऊंनी निश्चित आवर्जून सांगावं लागेल की आपल्या ह्या पाथर्डी 31मध्ये आमदार ताईंनी जवळजवळ 40 कोटी निधी दिली होती. कदाचित तुम्हाला माहीत असेल, सभा मंडप असेल, जे जे काही काम असेल ते आमदार ताईच्या माध्यमातून झाले. त्यानंतर माझा प्रभाग देवळालीमध्ये पण आमच्याकडे 2-3 गावं येत आहे, मग दाडेगाव असेल, पिंपळगाव असेल, पाथर्डी असेल, त्या ठिकाणी सुद्धा ताईंनी मागच्या निवडणुकीच्या पूर्वीच 5 कोटी निधी दिली, म्हणजे जवळजवळ प्रभाग 31 मध्ये 45 कोटी निधी भेटली. निश्चित भारतीय जनता पार्टीमध्ये काम करत असताना आम्ही सर्व सामान्य माणसं आहोत. सामान्य माणसाला जर मोठं करायचं असेल आणि सामान्य माणसाकडून हाताकडून काहीतरी आपल्याला.